तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. एकेकाळी जे काही ज्ञान असेल ते वेदात होते. वेद म्हणजे ज्ञान असाही अर्थ आहे. तर आम्हाला वेद माहिती आहेत, आम्ही वेद पाळलेत, आम्ही वेद पाठ केलेत, म्हणून आम्ही श्रेष्ठ आहोत असं वैदिक म्हणत. वेद हे अपौरुषी आहेत, त्यामुळे त्यासंबंधी कणी द शंकाही घ्यायची नाही आहे. या कारणावरनं वैदिक स्वतःला श्रेष्ठ समजत. पण संत तुकाराम महाराज म्हणतात, हा ज्ञानाचं आम्हालाच माहिती आहे ज्ञान, कारण आम्ही ते अनुभवलेलं आहे. ते म्हणतात, खादल्याची गोडी देखल्याशी नाही. त्या वेदांचा अर्थ आम्हालाच माहिती आहे, इतरांनी फक्त गाढवाप्रमाणे त्याचा भार वाहिलेला आहे. ते म्हणतात, वेदांचा तो अर्थ आम्हास ठावा, येरानी वहावा भारमाता. खादल्याची गोडी देखल्यासी नाही, भारधन वाही मजुरीचे. उत्पत्ती पाळन संहाराचे निज, जेणे नेले बीज त्याचे हाती. तुका म्हणे आले आपणची फळ, हातो आली हातोहाती मूळ सापडले. म्हणजे आम्हाला या ज्ञानाचं मूळ सापडलेलं आहे आणि त्यामुळं तुम्ही स्वतःला श्रेष्ठ समजता हे बरोबर नाही. संत तुकारामांनी त्यावेळी त्यावेळच्या ब्राह्मण्यवाद्यांना, वैदिकांना हे खडसावून सांगितलेलं आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.